हेच फाउंडेशनचं ऑफिस का? त्यानं जरा जोरातच विचारलं. मी त्याला होकार देऊन बसायला सांगितलं. तुम्ही या फाउंडेशनच्या कर्मचारी आहात का? मी होकार दिला. तो जरा बुचकळ्यात पडलेला दिसत होता. कदाचित त्याला चांगलं भपकेबाज ऑफिस व एखादी देखणी रिसेप्शनिस्ट वगैरे बघायला मिळेल अशी अपेक्षा असावी. आणि इथे मी अगदी साधी सुती साडी नेसून बसले होते. मी कोण आहे ते कळायला काही मार्ग नव्हता. तो माणूस जेव्हा आला तेव्हा मी काही महत्त्वाचे पत्र घाईघाईने पाठवण्याच्या कामात गर्क होते. एकीकडे एका नव्या उपक्रमाची रूपरेषाही आखत होते. त्यासंबंधीचं पत्र बनवत होते. एका बारीकशा खोलीवजा ऑफिसात विस्कटलेल्या अवतारात कामाच्या गराड्यात बसलेली बाई त्याच्या इन्फोसिस फाउंडेशनच्या कल्पनेत नक्कीच बसणारी नव्हती. जास्त वेळ न घालवता त्या माणसानं आपली बॅग उघडली व त्यातून कन्नड भाषेतील दोन पुस्तिका बाहेर काढल्या. ही लहान मुलांसाठी फार चांगली पुस्तकं आहेत, तो म्हणाला. मी ही पुस्तकं बनवण्यासाठी आणि प्रकाशित करण्यासाठी गेली अनेक वर्ष झटून प्रमाणाबाहेर कष्ट केले आहेत. संपूर्ण कर्नाटक राज्यात या पुस्तकांना भरपूर मागणी आहे. तुम्ही तुमच्या वाचनालयाच्या उपक्रमासाठी ही पुस्तकं विकत घेऊ शकाल? मी त्याचं बोलणं ऐकत होते. ती पुस्तकं, त्यांचा दर्जा, किंमत आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यातील आशय या सर्वच बाबतीत नीट पारखून घेण्याची माझी इच्छा होती. खेड्यातील शाळेत जाणाऱ्या मुलांना ती खरोखर आवडतील का, त्यांना त्यात रस वाटेल का, हे पाहणं गरजेचं होतं. मी गप्प राहिलेले बघून तो वैतागला. तो म्हणाला, सुधा मूर्ती आणि नारायण मूर्ती यांच्याशी माझी चांगली ओळख आहे. मिसेस मूर्ती तुमच्या या फाउंडेशनच्या विश्वस्त आहेत ना? त्यांनीच मला इथे बोलावलं आहे, म्हणून मी आलोय. नाहीतर मी काही कुणी विक्रेता वगैरे नाही. माझा आणि त्यांचा इतका चांगला परिचय आहे की त्यांना मदत करावी म्हणून मी आलोय. मला मोठी गंमत वाटली. मिसेस मूर्तींची आणि तुमची बऱ्याच वर्षांची ओळख आहे का? मी विचारले. त्यावर जराही न कचरता तो म्हणाला, मी सुधाला फार वर्ष ओळखतो. ती माझी बालमैत्रीण आहे. हे सगळं फारच गंमतशीर चाललं होतं. माझी उत्सुकता वाढत चालली. या माणसाला मी आज आयुष्यात पहिल्यांदाच भेटत होते आणि हा माझा बालमित्र असल्याचा दावा करत होता. मी मुद्दामच खटाळपणे म्हटलं, पण सुधा तर धारवाडचे आहे आणि तुम्ही बंगलोरचे दिसता. तुम्ही तिचे बालमित्र कसे काय? आता तो जरा चपापला. तो म्हणाला, आपल्या वरिष्ठांविषयी तुम्ही अरेतुरे करून बोलता, हे वागणं बरे नव्हे. ती धारवाडची असली म्हणून काय झालं? ती अनेकदा बंगलोरला आपल्या मावशीकडे यायची. तिच्या मावशी आमच्या शेजारीच राहतात.